उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सामाजिक सलोखा जपत वैष्णव परिवाराच्या वतीने भाजपा शहर सदस्य मनोज तांबेंचा वाढदिवस अनाथ आश्रमात साजरा. वाढदिवस म्हटले की फुगे व हारतुरे यांची सजावट दिसून येते. मात्र या सर्वांना फाटा देत वक्रतुंड युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच भाजपा शहर सदस्य सामाजिक कार्यकर्ते सागर वैष्णव तसेच सामाजिक कार्यकर्त्या सीताताई सागर वैष्णव यांच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे शहर कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज साहेबराव तांबे यांचा वाढदिवस त्र्यंबकेश्वर रोडवरील आधारतीर्थ आश्रमात जीवनावश्यक वस्तू वाटप करून साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे व आपल्याला समाजाचे काही देणे आहे या उदात्त भावनेतून हा वाढदिवस अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. यावेळी साहेबराव तांबे, जान्हवी मनोज तांबे, भाजपा सातपूर महिला मंडळ अध्यक्ष सागरभाऊ वैष्णव, भाजप सदस्य नाशिक महानगर सीताताई सागर वैष्णव, भाजपा सदस्य तसेच बजरंग दलाचे पदाधिकारी योगेश दंगल, पिंटू डांगी, राजेंद्र कामत, सौरभ खन्ना, अनिल शर्मा आणि वक्रतुंड युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी देवराज सूर्यवंशी, विवेक शर्मा, साहिल कुमार, आनंद कामत, रोशन कामत, कृपाल कामत, हरीश चमोली आदी जण उपस्थित होते. वैष्णव यांच्या स्तुत्य उपक्रमामुळे मनोज तांबे यांनी आभार मानत या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. तर सागर वैष्णव यांनी अधिक माहिती दिली.
महिला मंडळ वाढदिवस हे एक निमित्त राहतं, पण आज आपल्या मला आज असं वाटलं की आज सरांचा वाढदिवस का थोडंसं एक वेगळ्या प्रकारे करू की जेणेकरून आज आपले जेवढे जे अनाथ आश्रममध्ये जेवढे मुलं आहेत त्यांच्यामध्ये आज आपल्याला वाढदिवस करणं थोडं योग्य वाटलं मला. सकाळी सरांना फोन केलं की सर आपल्याला आधार तीर्थ आश्रमला आज जायचं आहे, तुमचा वाढदिवस मला तिथं साजरा करायचा आहे. सरांनी न सांगता मला म्हणे सागर तयारी लावून जाय, आपण वाढदिवस मी येईल म्हणे. मनापासून अभिनंदन करतो पूर्ण तांबे कुटुंबांचं, काकांचं पण धन्यवाद मनापासून, काकूंचं पण धन्यवाद आणि आमचे वहिनी साहेब जान्हवी तांबे यांचं पण मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आज आपल्या अनाथ आश्रममधील जे अनाथ मुलं आहेत, काहींना आई नाहीये, काहींना वडील नाहीये आणि काही अनाथमधून जिथले सापडले ते मुलं आज आपल्या समोर आहेत आणि आपण त्यांच्यामध्ये आज वाढदिवस करणार आहोत. याच्यावर भगवंत आमचे मनोज सर हे यांना आयुष्य दीर्घ लाभो, आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो त्यांचं उदंड आयुष्य लाभो व माझे दोन शब्द संपवतो आणि मनोज सरांना मार्गदर्शन करायला लावतो आपल्या वाढदिवसानिमित्त.
आयुष्यात खूप वाढदिवस साजरे केले, पण सागर भाऊंमुळे आज प्रथमच मला हा वाढदिवस अविस्मरणीय झाला. साजरा करायचा आहे, काही वस्तू वाटप करायचं आहे. मी तुम्हाला हो बोललो, पण मनापासून सांगतो की माझ्या मनात असं नव्हतं की इतका सुंदर असा वाढदिवस हा होईल. माझं होतं की फक्त वाढदिवसाला यायचं आणि काही वस्तू वाटप करायचं आणि निघून जायचं. पण सागर भाऊ आज माझ्या या वाढदिवसाच्या दिवशी अक्षरशः खरं सांगतो मी का तुम्ही चांगल्या ठिकाणी मला घेऊन आले. ह्या लेकरांना मायबाप नाही, पण मी सगळा सागर भाऊ तुमच्या समोर, सर तुमच्या समोर ग्वाही देतो की ह्या लेकरांचे माय आणि बाप होण्याचा आम्ही दोघं शंभर टक्के प्रयत्न करू. जसे या लेकरांना मांडीवर घेऊन बसलो तसं यांनाही घेऊन बसू. मला तुमची विनंती, तुमच्या तुम्हाला एक विनंती आहे की मला या सर्वांचे एक वाढदिवसाचा तक्ता द्या, फक्त कोणाचा आहे या प्रत्येकाच्या वाढदिवसाला आम्ही दोघं इथे येऊन त्यांच्यासाठी केक कापून सेलिब्रेशन करू. इतकी फक्त एक परमिशन द्या तुम्ही. न चुकता एकाही मुलाचा वाढदिवस राहणार नाही याची मी ग्वाही देतो. आणि धन्यवाद मी तुमचे मानतो सागर भाऊ, वहिनी, की तुम्ही आम्हाला ही संधी दिली. आयुष्यात काहीतरी पुण्य करण्याची ही संधी असे खूप कमी लोक देतात आणि ती आम्हाला तुम्ही आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचे शतशः आभार मानतो. आणि खरंच लहान भाऊ खूप सुंदर मिळालाय मला, हे मी यांच्यासमोर सांगतो. आणि तुम्ही सर्वांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
यापुढं फक्त दोन शब्द आमचे जान्हवीताई बोलतील, त्यांना आग्रह विनंती आहे की दोन शब्द पोरांसाठी बोलावे.
नमस्कार. आज अ, सरांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त अ, वैष्णव भाऊ आणि अ, ताईंनी इथे अनाथ आश्रमामध्ये आपल्या मायबाप नसलेल्या मुलांना, मुलांच्या समोर, अनाथ मुलांच्या समोर वाढदिवस वाढदिवसाचे आयोजन केले. अतिशय सुंदर प्रकारे ह्या आपल्या छोट्या छोट्या लेकरांनी इथे अ, डान्सची डान्सचं एक अ, सरांसाठी एक गाणं म्हणून त्यांचं अ, त्यांचं welcome केलं. त्यांचा वाढदिवस अतिशय चांगल्या प्रमाणे अ, साजरे करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी श्लोक व मंत्र म्हणून त्यांना खूप खूप चांगल्या प्रकारे शुभेच्छा दिल्या. आई वडील नसलेल्या मुलांची काय काय हाल असतील हे आपण खूप चांगल्या प्रकारे सांगू शकतो. आतापर्यंत फक्त ऐकत होतो अनाथ मुलं अनाथ आश्रमात डोळ्याने बघितलं आणि शब्दच राहिले नाही खरोखर. धन्यवाद.
चला आता आपण सत्कार करू तांबे साहेबांचं, मनोज सरांचा, वहिनींचं सत्कार. हा, हा.